The news line, अचूक वेधक.
पुणे बंगळूर या राष्ट्रीय महामार्गावरील कराड मलकापूर शहर हद्दीदरम्यान साडेचार किलोमीटर लांबीचा आधुनिक उड्डाणपुलाचे निर्माण सुरू आहे. जीव धोक्यात घालून कराड शहरात प्रवेश करावा लागत होता. अनेक अपघात झाले, शेकडो निष्पाप जीव गेले. अपघाताची मालिका खंडित होण्यासाठीचा उपाय म्हणून सध्या कराड नांदलापूर दरम्यान बांधला जात आहे. दरम्यान याच मार्गावरून कराड शहरात प्रवेशासाठी हा मुद्दा पुढे करून काही व्यापारी धनदांडगे सर्वतोपरी प्रयत्न करीत आहेत. मात्र संबंधितांनी संभाव्य अपघातांना पुन्हा आमंत्रण देऊ नये अशी सर्वसामान्य नागरिकांची तीव्र भावना आहे.
आपण आज या ठिकाणी उभे आहोत. हे ठिकाण आहे कराड शहराच्या पश्चिम बाजूला पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरती, आणि जिथं उभं आहे तिथून हा उड्डाण पूल चालू होतो आणि हा उड्डाण पूल संपल्यावरून तो प्रवास संपतो ना संपतो तो पर तोच कराड शहरामध्ये येण्यासाठी प्रवेश मिळावा अशा पद्धतीनं काही व्यावसायिकांची मागणी. अर्थात ती व्यावसायिकांची मागणी सहानुभूतीपूर्वक विचारात जर घेतली तर ज्या कारणासाठी हा इतका उपद्व्याप केला, कराड ते नांदलापूर साडेचार किलोमीटरचा हा ओव्हरब्रिज जो केलेला आहे किंवा भविष्यात बांधला जातोय आता किंवा काम चालू आहे, तर तो सर्व प्रपंच वाया जाणार आहे. जे अपघात घडले, निष्पापांचे जीव गेले, या गोष्टीची गांभीर्याने दखल म्हणून खासदार श्रीनिवास पाटील यांनी संसदेत प्रश्न उपस्थित केल्यानंतर राष्ट्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तातडीनं त्या विषयात लक्ष घातलं आणि तो विषय मार्गी लावला आणि काम सुरू आहे. मात्र आता जी मागणी सुरू आहे काही व्यावसायिकांची, त्या मागणीचा विचार जर केला सहानुभूतीपूर्वक आणि व्यावसायिकांच्या मागणीला जर सकारात्मक प्रतिसाद जर दिला तर त्याही ठिकाणी पुन्हा अपघात होणार आहेत. आणि मग ते अपघात जर व्हायचे नसतील तर आत्ताच राष्ट्रीय प्राधिकरण मार्गाच्या समितीनं याचा सर्वे करावा आणि जेणेकरून अपघात घडणार नाही असा अहवाल आल्यानंतर अपघात घडू नये यासाठी जे करायला पडेल ते करण्याची गरज आहे. ना की कुणी मागणी केली, कुणी व्यावसायिकांना मागणी केली तर त्याला सहानुभूती दाखवण्याची गरज आहे. सहानुभूतीपेक्षा वास्तव लक्षात घेतलं पाहिजे आणि भविष्यकाळातले अपघात टाळले पाहिजेत. निष्पापांचे जीव जाण्याची परिस्थिती असताना देखील आपण जर त्याकडे जर डोळेझाक केली तर येणाऱ्या काळामध्ये त्या अपघाताच्या खा खऱ्या अर्थानं कारण हे आपली सहानुभूती ठरल्याशिवाय राहणार नाही. आता आपण हा जो उड्डाणपूल आहे, उड्डाणपुलाच्या या बाजूला उभे आहोत. आता आपण पुढचा जो भाग आहे तो त्या पलीकडे जाऊन आपण शूट करणार आहोत की तिथं लक्षात येईल वाहनांचा वेग. आणि हा जो वाहनांचा वेग आहे हा जर वेग अखंडपणे जर राहायचा असेल तर या वाहनांना व्यत्यय येणारा पंक्चर अजिबात ह्या रस्त्याला असता कामा नये. ज्यांना कराड शहरामध्ये प्रवेश करायचा आहे त्यांच्यासाठी जी वेगळी लाईन किंवा वेगळा मार्ग असणारच आहे. अशा वेळेला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने अत्यंत जाणीवेनं या रस्त्याला पंक्चर देताना दूरदृष्टीचा विचार करा. आणखीन एक नवीन पुलाचं निर्माणाचं काम चालू आहे आणि तो पूल असा येणार आहे. आणि खऱ्या अर्थानं या पुलावरून इथं कराड शहरामध्ये येण्यासाठी या एका व्यावसायिक इमारतीच्या बाजूनच एक रस्ता आहे शहरात येणारा. मात्र सध्या त्या रस्त्याचा गेली अनेक वर्ष झालं वापरच नाही. आणि जर शहरामध्ये येणारा तो जर रस्ता जर केला तर खऱ्या अर्थानं सर्वार्थानं तो सुरक्षित देखील असेल आणि व्यवहार्य देखील असेल. आणि हा जो रस्ता आहे हा पुढे जाऊन शहरामध्ये त्याला प्रवेश देतो आपण, त्यावेळेला आणखीन धोका ओढून घेण्याची शक्यता आहे. कारण हा वाहनांचा वेग आहे, तो वाहनांचा वेग एकतर तो खंडित झाला पाहिजे किंवा वाहनांचा वेग जर वाढला तर शहरामध्ये वळणाऱ्या वाहनावरती इथून जाणारं वेगानं वाहन हे नियंत्रण सुटून आदळल्याशिवाय राहणार नाही. मग अपघात टाळण्यासाठी म्हणून जो उड्डाणपुलाचं जे काम झालं, उड्डाणपूल कृती समितीनं संघर्ष केला, कराड तालुक्यातील अनेक शाळांमधील विद्यार्थ्यांनी प्रार्थना केली, ते सगळं म्हणजे मुसळ केरात जाईल अशी एक भीती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या बातमीद्वारे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि प्रशासनातील शाण्या आणि संवेदनशील व्यक्तींना आवाहन आहे, लोकप्रतिनिधी, आजी माजी लोकप्रतिनिधी किंवा एखादा म्हणजे प-, धनाढ्य व्यापारी त्याने जरी ताकद लावली किती जरी आणि मागणी जरी किती केली तर व्यवहार्य काय आहे याचा निर्णय घेत असताना याकडे डो-, डोळेझाक करू नका. कराड तालुक्यातील शेकडो मुलांनी प्रार्थनेच्या वेळेला विनवणी केलेली आहे की निष्पापांचे जाणारे जीव वाचवा आणि जीव वाचवण्यासाठी म्हणून हा कराड ते नांदलापूर उड्डाणपूल होणार आहे. तर उड्डाणपूल होण्याच्या पाठीमागचा जो हेतू आहे तो हेतू खऱ्या अर्थानं सफल व्हायचा जर असेल तर कराड शहरामध्ये वाहनांना दिला जाणारा जो प्रवे-, प्रवेश आहे त्याचा मार्ग निश्चित करण्यापूर्वी पूर्णपणानं अभ्यास करा. कुठल्याही व्यावसायिकाच्या, लोकप्रतिनिधीच्या मागणीला, आग्रहाला अजिबात किंमत देऊ नका, अशी तमाम निष्पाप नागरिकांच्या वतीनं मी मागणी करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.